Gadchiroli मध्ये काल रात्रीपासूनच रिमझिम पाऊस सुरू आहे. पावसाचा वेग वाढल्यामुळे नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. Gadchiroli मधली ही परिस्थिती आपण बघतोय. रात्रीपासूनच या ठिकाणी रिमझिम पाऊस सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी खबरदारीचे उपाय सुद्धा घेतले जातात. दरम्यान Gadchiroli मधनं आपले प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्यासोबत आहे. सध्याची नेमकी काय स्थिती आहे आशिष यांच्याकडनं समजून घेऊयात. आशिष,
नक्कीच Gadchiroli जिल्ह्यात मागील 4 दिवसापासून सतत येत असलेल्या पावसामुळे संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाले असल्याचे दिसून येत आहे. Gadchiroli जिल्ह्यातील बहुतेक रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहे. आज जे आहे जिल्हाधिकारी यांनी सर्व शाळा, अंगणवाडी यांना सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे यंत्रणा आहे ते सतर्क मोडवर आहे आणि मुख्य म्हणजे अजूनही जे आहे Gadchiroli जिल्ह्यात पावसाला जे आहे पाऊस जे आहे ते अजूनही सतत येत आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावे असे आवाहन वेळोवेळी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे सुद्धा प्रचंड नुकसान झाले असल्याचे एकूणच चित्र Gadchiroli जिल्ह्यात दिसून येत आहे. मागील 4 दिवसापासून सतत येत असलेल्या या पावसामुळे खूप ठिकाणी जे आहे पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि नागरिक जे आहेत ते सुद्धा आता खूप परेशान झाले असल्याचे एकत्र चित्र जिल्ह्यात दिसून येत आहे.
धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Gadchiroli मध्ये काय परिस्थिती आपण बघितली, रात्रीपासूनच या ठिकाणी रिमझिम पाऊस झालेला आहे. Gadchiroli मधली पावसाची दृश्य आहेत. रात्रीपासून या ठिकाणी रिमझिम पाऊस सुरू आहे. सातत्याने या ठिकाणी पाऊस पडतोय आणि त्यानंतरची दृश्य आपण बघतोय. पावसाच्या पाण्यामधूनच लोकांना वाट काढावी लागते. प्रशासन सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता सध्या अलर्टवरती दिसतंय.